हॅलो गाईज, माझं नाव आहे अस्मिता राजेंद्र राऊत. मी इयत्ता अकरावी शिकते. मी एप्रिलमध्ये एम एस सी I टीचा क्लास लावला होता. सगळ्यात पहिले ह्या क्लासमध्ये मला नाही का ग- खूप घाई झाली होती की क्लास लावायचा होता, कारण की सगळ्या फ्रेंड्सनी माझे क्लास लावले होते, फक्त मीच नव्हता लावला. मी आईला विचारलं, मला क्लास लावायचे आणि आईचे आई अगोदर पण शुभम क्लासेसमध्ये तिने कोर्स केलेला आहे, त्याच्यामुळे तिला चांगला एक्सपिरियन्स होता. आणि मग इथं माझं ॲडमिशन झालं. मला थोडीशी इन्फॉर्मेशन होती, खरं सांगायचं झालं तर लॅब म्हणजे कॉम्प्युटरविषयी, पण खरं रियालिटीमध्ये बघितलं तर मला त्या तुलनेत कॉम्प्युटरची काहीच इन्फॉर्मेशन नव्हते. नंतर नंतर बरेच इन्फॉर्मेशन कळाले. सर आम्हाला रोज दरवेळेस गाईड करत होते. एखादी कॉन्सेप्ट नाही कळत ते सर आम्हाला एकदा नाही दोनदा समजून सांगत होते, त्यामुळे ती कॉन्सेप्ट तिथंच क्लिअर होत होते. आणि नंतर न सर तसं पण दर शनिवारी आम्हाला गायडन्स करायचे, आम आम्हाला एखाद्या टॉपिकवर बोलायला सांगायचे. त्यामुळे आमचा कॉन्फिडन्स लेवलसुद्धा वाढला आणि आम्हाला कुठे पण कोणता विषय टॉपिकवर बोलायला सांगितलं तर आम्ही इझिली बोलू शकतो. त्याच्यामुळे आम्हाला एम एस I टीची कोर्समध्ये दोन फायदे झाले. एक तर आमचं एम एस I T कॉम्प्युटरबद्दल आम्हाला इन्फॉर्मेशन पण मिळाली आणि सेकंड सांगायचं झालं तर आमचं कॉन्फिडन्स लेवलसुद्धा खूप वाढला. आणि आणि मला मार्क्स पण सांगायचे, मला एम एस सी I टीमध्ये सेवन्टी थ्री पर्सेंटाईल मिळाले. So thank you.
असं काही एखादा टॅगलाईन मेसेज द्यायचा असं वाटतं का तुम्हाला खरंच जॉईन झाल्यानंतर तीन महिन्याच्या प्रवासामधला? असं काही आठवतं की सॅटर्डे वाईज जे काही आपण समजा तुम्हाला करिअर डायरेक्शन असो, मोटिवेशनल स्पीच असो किंवा कम्प्युटरचे काही टूल्स असो, ते रिकॉल करून परत त्याच्यावरती डायरेक्शन क्रिएट करणं असो, असं याबद्दल काही मेसेज द्यायचा आहे?
आम्हाला दर शनिवारी मोटिवेशन मिळायचं आणि त्याच्यामुळे आपली लाईफमध्ये आपण काय करायला पाहिजे, काय नाही, त्याच्यामुळे पण आपल्याला काही अचिव्हमेंट्स म्हणजे थोडक्यात आपल्याला इन्फॉर्मेशन कळायची, मिळायची, कसं करायचं आपल्या लाईफमध्ये कसं सक्सेस मिळायचं. आणि डिसिप्लिन खूप महत्त्वाचं आहे. आम्हाला सर दरवेळेस सांगायचे की नाही का, तुम्ही मोटिवेशन ऐकता एक दोन दिवस ऐकतात, पण तिसऱ्या दिवशी तुम्ही मोटिवेशन ते म्हणजे ते फॉलो करणार नाही. पण डिसिप्लिन एकमेव आपली महत्त्वाची थिंग आहे की ती आपल्याला सक्सेसपर्यंत पोहोचू देईल. पण मोटिवेशन नाही देणार. मोटिवेशन तुम्ही आज ऐकता, दुसऱ्यांदा ऐकता, पण तिसऱ्यांदा नाही ऐकणार. पण तुम्ही डिसिप्लिनने जर तुम्ही काम करत गेले किंवा स्टडी करत गेला तर तुम्ही नक्कीच सक्सेस मिळतात.
Wow, thank you, nice.
Thank you.
Yes, तुम्ही तुमच्या लाईफमध्ये जे काही समजा ड्रीम साकार करणार आहात, ज्यासाठी तुमची स्पर्धा चालू आहे, बरोबर, तर तुम्हाला काय वाटतं, कॉम्पिटिशन्स इम्पॉर्टंट आहे की ॲबिलिटी इम्पॉर्टंट आहे?
I think ability.
<laughs> I think ability.
ओके. काय असलं पाहिजे? स्पर्धा इम्पॉर्टंट म्हणजे स्पर्धा खरंच महत्त्वाची आहे की तुम्ही तुमची क्षमता सिद्ध करायला पाहिजे? तुम्ही क्षमताशील असले पाहिजे की स्पर्धेमध्ये उतरलं पाहिजे?
दो सांगायचं झालं तर दोन्ही पण इम्पॉर्टंट आहे. आपण स्पर्धेत पण उतरलं पाहिजे. आपण स्पर्धेत उतरल्यावरच आपल्याला कळलं आपण आपल्यामध्ये किती ॲबिलिटी आहे ते.
येस, लास्ट ऑफ अचिव्हमेंट काय आहे तुमचं गोल म्हणजे?
माझं गोल सांगू का?
हां,
माय गोल म्हणजे I want to become an I A S officer. म्हणजे माझं गोलमध्ये फक्त लाईफमध्ये सक्सेस मिळवायचं, एज्युकेशनमध्ये नाही तर लाईफमध्ये सक्सेस मिळवायचं.
सक्सेस काय असतं म्हणजे नक्की तुमच्या अँगलनुसार सक्सेस काय असतं?
सक्सेस म्हणजे आपलं आपलं गोल अचीव म्हणजे
तुम्ही दोघी सिस्टर आल्यानंतर, समजा वैष्णव मॅडम आहे, तुम्ही दोघी एकत्र आल्यानंतर कोणत्या टॉपिकवर डिस्कस करता?
कधी कधी माझं जर काही डाऊट असेल स्टडीबद्दल तर डिस्कस करतो किंवा फॅमिलीबद्दल डिस्कस करतो.
हं, हं. कधी रिअल ड्रीम्स रिलेटेड कधी डिस्कशन्स वगैरे केले तुम्ही? तर दोघी सिस्टर आहात, मॅडम आता डिग्रीला आहेत, बी बॅचलर ऑफ इंजिनिअरिंगला के करतात की रोज करता की एक दिवस करता?
हो, केलेत. नाही, कधी कधी करतो त्याविषयी रिलेटेड काही निघालं तर.
बरं, आता नवीन वर्ष सा सुरुवात होते, म्हणजे उद्याचा लास्ट डे आहे दोन हजार पंचवीसचा. तर मग दोघी आता समजा एकतीस डिसेंबरला फक्त काहीतरी पार्टी एन्जॉय करण्यासाठी एकत्र ना आहात की न्यू रेझोल्युशन्स क्रिएट करण्यासाठी एकत्र ना आहात?
न्यू रिझोल्युशन क्रिएट करण्यासाठी.
बरं, ठीक आहे. मी चालेल, मी निश्चित तुम्हाला फोन करेल की नवीन रेझोल्युशन काय क्रिएट केलेलं आहे, तर निश्चित मला वाटतं वैष्णव मॅडमकडून मिळेल. आणि निश्चित वैष्णव मॅडम तुम्ही पण त्यांना एक चांगली गाईडलाईन देताल. तेही पुढे U P S C, M P S C वगैरे त्यांना क्रॅश करायचे आहेत. तर समजा तुम्ही झाले, हां, I C I officer जर झाले, तर त्याच्यात काय रोल असेल, असं काही टॅगलाईन क्रिएट केली का तुम्ही?
माझा रोल काय असेल का तिथे?
हां हां.
जास्तीत जास्त त्या I S म्हणजे ज्या आय एसचं काही काम वर्क असतं ते पूर्ण माझ्या पूर्ण माझे एफर्ट्स देईल मी त्या कामासाठी आणि जास्तीत जास्त जे सगळ्यांची मदत करेल आणि त्याच्यासाठी काय I S बनण्यासाठी जे काय त्यांचं काम असतं स्पेशली ते ते पण करेल, त्याच्यावरती पण आणखीन एफर्ट्स देऊन स्वतःचे पण करेल एक्स्ट्रा.
बरं, तुकाराम मुंडे बनायचं आहे की अदर्स ऑप्शन?
कोणते?
तुम्ही छान फीडबॅक दिला त्याबद्दल धन्यवाद तुमचा. निश्चित तुम्ही तुमच्या लाईफमध्ये जे करताल मार्क बरोबर तुमच्या लाईफमध्ये जे तुम्ही जे करणार आहात त्याच्यावरती एक सॅटिस्फॅक्शन्स क्रिएट करा. जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही आत्ता त्याच्यातून त्या त्याबद्दल thank you की डिसिप्लिन खूप महत्त्वाचे आहेत.
क्युरियासिटी क्रिएट करा. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही क्लॅरिटी फोकस करा आणि निश्चित तुम्ही तुमच्या गोलपर्यंत पोहोचताल. यासाठी गुरु कम्प्युटरतर्फे तुम्हाला शुभेच्छा, कारण तुम्ही जॉईंट होताना शुभम कम्प्युटरला जॉईन झाला होता. आता दोन हजार सव्वीसमध्ये जे काय मर्ज होत आहे ते आता गुरु कम्प्युटरने मर्ज होत आहे. तर निश्चित गुरु कम्प्युटरतर्फे तुम्हाला शुभेच्छा आणि शुभम कम्प्युटरतर्फे पण फ्लॅशबॅक मेमरीतर्फे तुम्हाला शुभेच्छा. तुमच्या लाईफमध्ये तुम्ही सक्सेस होताल आणि हाच कॉन्फिडन्स कधी जरी तुम्हाला मिळाला, कधी कोणता प्लॅटफॉर्म मिळाला तर इकडे तिकडं न पाहता स्टार्टअप करा. निश्चित तुम्हाला तुमचा लाईफमध्ये ग्रीप आणि ग्रोथ डेफिनेटली तुम्हाला मिळून जाईल. तर परत एकदा तुम्हाला शुभेच्छा. Thank you.
Thank you sir.
Yes, thank you.